हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगमध्ये विशेष असा आहे, तर आज आमचा असंच सगळ्यांचा रात्री जत्रा करून आलो आणि सकाळी सगळे उठले होते, नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा. तर सगळ्यांची सीमाताईंची विशेष काढला होता की गजानन महाराजांचं मंदिर नाही बघितलं आहे, तर ते गजानन महाराजांचं मंदिर आपण बघण्यासाठी आम्ही सगळे ऑल फॅमिली सगळे चाललो आहोत. तर चला तर मग आता आम्ही निघतोय, तुम्ही पण चला आमच्यावर. गजानन महाराजांचं मंदिरचा ब्लॉग तर आपण शूट केलेलाच होता, तो बघितलाच तुम्ही. तर तो कसा वाटला तुम्ही कमेंट्स करून सांगा. आणि आत्तासुद्धा आम्ही चालले सगळेजण, तर बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर आता आम्ही पण निघतो, बाकीचे गेले सगळे कारमध्ये, डॅडी गेले स्कूटी घेऊन, आता आम्ही दोघंसुद्धा गाडीने जाणार आहे. तर आम्ही अशा दोन तीन छोट्याशा रील्स काढलेल्या आहेत, तर कशा वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग मंदिराचा ब्लॉग तर आपला झालेलाच होता. तर आता हा आपलं सगळं फॅमिलीसोबत आपण जाणार आहोत, तर तोच ब्लॉग होणार आहे. तर तुम्ही पण या ब्लॉगला सुद्धा जास्तीत जास्त प्रेम द्या, सपोर्ट करा. तर आता आम्ही दोघंही निघतोय. तर रात्री आपला याचा ब्लॉग झालेला होता जत्रेचा, तर तो कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि आता जर मंदिराचा ब्लॉग होणार आहे तर त्यालाही जास्त सपोर्ट करा.
बघ ना, साफसफाईची गोष्ट.
तर आता आम्ही मंदिरात पोहोचलो आहोत. तर मंदिर तर तुम्ही बघितलेलंच आहे आणि आता हे सगळे गेलेले आहेत पुढे दर्शनाला, आम्ही सुद्धा जातो, दर्शन करून येतो आणि मग भेटू, बोलू थोडंसं. ते चप्पल काढून घ्या, ते वरती गेलेत वाटतं श्रेयन ते. तर ॲक्च्युली खरं आहे ना, संध्याकाळची यायची मजा आहे, पण आमचं दोन्ही वेळेस असं झालं, आपण सकाळीच आलेलो आहोत. दोन्ही वेळा आपण सकाळी सकाळीच आलो. आज प्रचंड ऊन आहे पण बापरे चटके लागत आहे, बापरे डेंजर. त्या दिवशी नव्हतं इतकं, आज चटके बघ कसं डेंजर लागत आहेत.
गरमी उन्हामुळे तापते.
हा ना, तरी खाली कार्पेट टाकलेले आहे त्यांनी. त्या दिवशी हे नव्हतं ना, त्या दिवशी कार्पेट नव्हतं ना.
हम्म.
तर इथं साक्षीची पण फ्रेंड आलेली आहे ब्लॉगमध्ये आपल्या.
हॉस्टेल कुठे आहे? अरे हाय कर.
साक्षी, काय काय तुझं नाव? मी विसरले तुझं नाव.
समृद्धी, समृद्धी.
तर मला हिचं एकच लक्षात येईन, मला खूप हेल्प केली होती पापड लाटायला.
पापड लाटायला.
तर तिने मला फार मदत केली होती त्यावेळेस आली होती ती.
नेक्स्ट टाइम पापड लाटशील तिला फोन करून बोलून घे.
नेक्स्ट टाइम पापडच्या वेळेस फोन करू. नेक्स्ट टाइम म्हणजे काय आताच येत आहे,
आता कॉन्ट्रॅक्ट भेटला.
कॉन्ट्रॅक्ट भेटला. तर आता आम्ही आलोय मंदिरातून दर्शन घेऊन आणि झालंय आमचं सगळं दर्शन वगैरे घेऊन झालं. आणि जरा दुपारचीच वेळ आहे, थोडंसं इच्छा होती संध्याकाळी यायची, पण जाऊ द्या, आलोय आणि आता दर्शन वगैरे करून घेतलं. आणि आता थोडंसं आळंदीला जायचं प्लॅनिंग आहे ना, भाऊ म्हणतायत की आळंदीला पण जायचं आहे आणि भाऊ म्हणे बाहेरच काहीतरी बघू, असं थोडंफार नॉर्मली खाऊन घेऊ. तर असा छोटा मोठा व्लॉग होणार आहे, तर लाईक करा. मुलींचा फोटो जास्त काढतायत त्या, तर त्याच्यामुळं आज व्लॉग झालाच नाही आहे. तर बघू शकता इथं फोटोग्राफर एक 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 बडकर फोटोग्राफर आहेत.
तिला लोटून देशील.
तर इथं चालू आहे यांचं फोटो सेशन. चला तर आपण त्यांना जास्त डिस्टर्ब करू नको. आणि आता हे गेलेले आहेत बाहेर, आमचं सगळ्यांचं फोटो सेशन चालू असल्यामुळे हे वैतागले सगळे, डॅडी मम्मी आणि हे सगळे बाहेर गेलेले आहेत. त्याच्यामुळे जास्त व्लॉग नाही शूट करता आला, कारण की श्रेयाकडे मोबाईल होता. तर बघू पुढचा कसं होतो. त्याला साडीचा लेवल, जुनी पाणी साडी काढली मी किती.
रोज कपडे धुणं, साधे हे साधे, हे साधे स्वतःच काहीच करते नाही, कपडे पण काढते नाही आणि ठेवते पण नाही.
ए
मी कपडे, माझं कपड बघितलंय, तुझ्यापेक्षा भारी माझं कपड. ए, रचून विचून ठेवलाय, सगळं नीट करते मी.
साक्षीला असं वाटत असेल की तिला बोलवलं.
साक्षीची मजा आहे, साक्षीची मजा आहे. कधी इकडून उडी कधी इकडून उडी, मस्त आहे. मग काय थोडं दूर पाहिजे होतं, आम्ही पण असं थोडं दूर पाहिजे होतं, मग कळालं असतं.
अरे चला रे, तिला वैताग आलाय. हे साक्षी दीदीचं कॉलेज आहे, हे MIT arts commerce science college आहे. यार मी पण इथेच म्हणते, हम तो कॉमर्स लेने वाले. चल हटे रे. मम्मी मम्मी मी पण इथे येईन कॉलेजला.
तुला एक तिसरं पार निघायला पाहिजे होतं.
तिथं पर्सेंटेज चांगले पाहिजे असतात. तर मम्मीने आणली मम्मीची भाकर आणि बाकीचं बघूयात आता खाण्यापिण्याचं कशी सोय होती. तर बघू शकता इकडे सगळेजण निघतायत गाडीमध्ये. चला तर मग आम्ही आमची बाईक आहे ती आम्ही तिकडे लावलेली आहे. आणि जो बाईकवरचा प्रवास आहे ना मला अतिशय प्रमाणाच्या बाहेर आवडतो. मला कारमध्ये ना खरंच त्रास होतो. तर चला तर आता निघू आपण आळंदीला. इथं आम्ही आलो जेवायला बाहेर, कारण की 2 वाजून 15 मिनिटं झाले. घरून निघतानाच फार उशीर झाला, तर 12 वाजून गेले होते आणि दर्शन वगैरे करून आलो. तर मुलींना फार भूक लागत होती, तर मग दोघं भावांचं म्हणणं असं की आता जाऊ दे बाहेरच जेवण करून घेऊयात. आता सगळेजण इथं आले, डॅडी नाही आले वाटतं अजून ना. बघू शकताय सगळे आलेले आहेत आणि आता आम्ही जेवण करून मग घरी जाऊ.
हा, इथं बसायचं घेतो द्वारकाला.
तर डॅडी तिकडे का बरं गेलेत? इथं बसायचंय का? तर लास्ट टाइम आम्ही ज्या हॉटेलमध्ये आलो होतो त्याच हॉटेलमध्ये आता आम्ही जेवायला पुन्हा आलो आहोत. तर क्वालिटी छान होती इथली. तर आता आम्ही पुन्हा इथं जेवण करू आणि त्यानंतर घरी जाऊ. तर इथं तनु शिवान्या बघू शकताय लास्ट सीटवर बसलेले आहेत.
हॅलो एव्हरीबॉडी, तर आता आम्ही कुठं चालले आम्हाला काय, आम्ही हॉटेलला आलो.
चला चला, मम्मीची भाकर आहे म्हटलं सोबत.
हा, भाकर आणलेली आहे ज्वारीची मम्मी.
भाजी मम्मीने ज्वारीची भाकर आणलेली आहे.
डॅडी, मम्मीनी ज्वारीची भाकर आणलेली आहे. खुडा घेऊ आपण तिथून.
आता तिथं खुडा घेऊ आपण.
दिसतं एवढं आहे.
आता
झुमका भाकर,
झुमका भाकर खाऊया आपण तिथे.
हा मम्मीचा झुणका भाकर.
नाही तर मग बेसन बनवायला लावावं लागेल.
झुमका भाकर म्हणते त्याला.
हा बेसन मग त्यांना सांगावं लागेल आम्हाला पिठलं बनवून द्या.
त्यांना नाही जमणार ती बेसन.
मामाला जावं लागेल दोघांना.
मग मग नाही, मम्मीच्या हातचं, मम्मीची इच्छा होती ना काल.
चला साईड लावू, गाड्या लावू दे.
चला गाडी आला.
अहो ताई, मम्मीची काल इच्छा होती ना, ते कोणतं बेसन म्हणत होत्या, खरडा बेसन
पहिले गाडी तापल ग जबरदस्त.
खरडानी ग, कोंबडा बेसन, कोंबडा बेसन,
काय म्हणतात त्याला? हा हा मम्मी म्हणत होत्या काल ते कोंबडा
कोंबडा कोंबडा.
कोंबडा बेसन,
बेसन. हा
कोंबडा बेसन.
तर ते कोंबडा बेसन खायची इच्छा होती.
डाळ बेसन घालायची, डाळ भिजत
हा,
हा
घालायची आणि तिला थोडस पाटोळाची येड्या वाटायची.
कांदे कापायचे.
हा हा कांदे कापायचे
कांदे कापायचे मस्त दोन चार आणि मस्त थोडं सुक्क करायचं बेसन, छान लागतंय.
माझा आहे तुझं झाला. सगळ्या गाड्या उन्हात.
हा. तर लास्ट टाइम आपण ज्या हॉटेलला आलो होतो त्याच हॉटेल आहे, बघू शकताय. पण ते रात्रीला आलो होतो ना, आता दिवसा आलेलो आहोत. तर मुली लगेच गेल्यात खेळायला. शिवण्या नंतर नंतर तुला आधीच ताप आहे. चल तनू, तनू चल चल लवकर, ताप आहे तुला ऑलरेडी. चल चल लवकर लवकर चल चल लवकर, तुला आधीच ताप आलेला होता ना, उगाच उन्हामध्ये नको, एक तर कडक प्रचंड ऊन लागतंय. काय खायचंय तुला?
पिझ्झा.
पिझ्झा नाही खाऊ घालणार पप्पा आता. सगळ्या बसलेल्या आहेत, बघू शकता. सगळ्यांची अरेंजमेंट चालू आहे आणि सगळे आता जेवण करू आणि मग घरी जाऊ, है ना?
नाही.
नाही घरी जायचं आता.
पप्पा मला फ्रुटी, पप्पा मला फ्रुटी पाहिजे.
निकाल रही है.
शिवन्या.
डबल डबल कोणतं गाणं?
इकडं आलेलं आहे पनीर आणि इकडं सगळे बसलेले आहे जेवायला. साक्षी, सॅम, सॅम आहो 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 ना, ऐकूच येत नाही लवकर. शिव, ए शिवा, हे काय आहे? हरा भरा कबाब डालो ना.
डाल दो उधर उधर।
ते हे आहे हरा भरा पनीर. हरा भरा पनीर नाव. आहो आहो,
यस, हाँ,
हरा भरा पनीर आहे का?
हरा भरा कबाब,
कबाब नाही, पनीर.
पनीर कबाब.
<laughs> हे बघा भाजी.
चिंगारी लगाओ,
टाकलं.
मी छोटी प्लेट घेतली इथं काहीतरी गडबड झाली.
लगाओ चिंगारी.
या दोघं मोठे आले. एक छोटी होती ना,
ए भाजी घे ना,
नको म्हणते.
एक्स्ट्रा आली का?
ए बाई तनू,
हा, पॉकेट ना का?
का?
अरे पण हा? एवढे फोकस करताय. हा, बडीशोप खाओ. जेवण झालेलं आहे आणि जेवण खरंच खूप छान आहे. हॉटेलचं नाव काय हो? हा,
नंतर नंतर सांगतो. अशोका, अशोका, अशोका.
अशोका. हा, अशोका. छान जेवण आहे तिथलं, नक्की या. आपल्या आळंदी रोडच्या रस्त्यावरच आहे.
आणि प्रमोशन नाही आमचं.
झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी. घरी गेल्यानंतर आपण व्हिडिओचा एंड तिथंच करू.
अरे गरमी असते म्हणजे ऊन बघ किती बाहेर.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, बघू शकताय. कसं वाटलं? जशी मीच पार्टी देते. <laughs> येऊ येऊ, माझे पण दिवस येतील, मी पण पार्टी देते सगळ्यांना.
नाही दिवस काय येते.
<laughs> मम्मी गेलेले आहेत बाहेर. हे बघा, हे बघा, इथं का पार्टी कटवू राहिला सीमाताई. हा, बर्थडेची पार्टी सीमाताईने आत्ताच देऊन दिली. आणि पार्टी देणारे कोण आहे? ओनर संतू भाऊ.
तर मग माझी बी बर्थडेची पार्टी द्यावा लागेल.
आता
तुझी तर नाही, बर्थडे तुझा आहे, बिल तूच भर.
हा, मग बरोबर आहे ना.
हा मग बरोबर आहे, बरोबर आहे, साहजिक आहे.
ज्याचा बर्थडे त्यांनी बिल भरायचं.
हे बरोबर आहे, भाऊ कशाला भरतील मग?
ज्याचा बड्डे आहे बिल त्यांनीच भरायचं. वहिनी, ज्याचा बड्डे आहे त्यांनीच बिल भरायचं. पार्टी द्यायची, नाही तर भांडे घासायचे, आम्ही चाललो घरी.
हा काय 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 म्हणताय?
म्हणलं नाही तर मग भांडे घासायचे तिथं, आम्ही जातो गाडी घेऊन.
सगळ्यांनी सगळ्यांनी कल्टी मारा, बिल कोण भरणार आहे पण? हा? सगळ्यांनी एक ठिकाणी हळूहळू हळू कल्टी मारा.
एक एक हळूहळू.
डॅडी बसलेले आहेत पण अजून.
डॅडीने सपोर्ट करायला शेवटपर्यंत साथ दिली, मम्मी मध्येच गेल्या.
मम्मी मम्मी मध्येच गेला, डॅडी आहेत बसले.
4 आहे,
तर मम्मीला म्हणजे
4 आहे.
पण गुडघ्यावर हात नाही ठेवला. हा ना, मग गुडघ्यावर तुम्ही हात नाही, मी बघत होते.
तर बिल आलेलं आहे. बापरे, एवढं कमी आहे का?
एवढं नाही,
कमी आहे.
2500, 2500.
हा ना,
2 5
हा
आपण जर बाहेर जेवलो असतो तर मग जास्त आलं असतं का?
00.
हो का?
चला उठा, पार्टी खतम, पैसा हजम.
अपना कार्ड देतो, मेरा कार्ड दूं, मेरा कार्ड दूं मैं.
पार्टी तुमच्याकडे नाही, तुम्ही काढताय आता. तर सीमाताईचा सुद्धा बर्थडे आहे 28ला. काय म्हणते?
ते म्हणे एकच अकाउंट वरून जाणार आहे. म्हणलं नाही, अलग पण खाता आहे माझं.
बरोबर आहे. तर आता बर्थडेची पार्टी पण आहे अजून, पण काय माहिती नाही आता तो डे असा आहे हा मी पण नाही जाऊ शकत असं होऊन जातं.
ते असं आहे ना मध्ये सगळे होतं का नाही. चला जाऊ आजचा.
बघू, चला आजचा झालाय प्लॅन. बर्थडेची पार्टी समजून घ्या सगळ्यांनी सीमाताईच्या.
होय होय.
साक्षीन गाडी नेली तर गाडीचा मालक डॅडी.
अजूनपर्यंत आलंय का तुम्ही सांगा.
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. साक्षी गेलेली आहे तिच्या फ्रेंडला सोडण्यासाठी, तर ती आलेली होती आणि तोपर्यंत ते डॅडी सगळेजण तिथं थांबलेले आहेत. साक्षी तिला सोडून येईल आणि मग त्यानंतर संतोष भाऊ ते पण येतील आणि डॅडीसुद्धा येतील गाडीवर. आणि हे गेलेले आहेत आम्हाला सोडून आता कुल्फी आणण्यासाठी. आणि आता वाजलेले आहेत 4. आम्ही जवळपास 11:30 11:45 असं घरातून निघालेलो होतो आणि 4 वाजलेले आहेत. तर मंदिरात गेलो, दर्शन झालं आणि दर्शन करून आल्यानंतर मग भूक लागली होती तर हॉटेल विटेलमध्ये गेलो, थोडंसं जेवण केलं आणि मग घरी आलो. तर अशा प्रकारचा होता आजचा व्लॉग. कसा वाटला ना मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय bye.
Bye bye.
आता तनुन मीच आहे सध्या, बाकीचे सगळे येतील आणि मग थोडंसं आराम करू.
आणि शिवन्या पण त्यांच्यासोबतच आहे, मी यांच्यासोबत आली.
तर तनू आमच्यासोबतच आलेली. चला तर मग बाय.